नमस्कार काका, अं, ही व्हिडिओमध्ये गाय दिसते जातीची गाय ही?
नमस्कार. ही आपली महाराष्ट्राची शान असलेली ही खिलार गाई आहे.
हां, खिलार.
खिलार गाई आहे.
हम्म.
तर ह्या गाईचा उंची भरपूर असते, गाईचा बांधा मोठा आहे.
हम्म. अच्छा.
हिच्या वशिंड जे आहे ते आपल्याला समोर दिसतंय, उंच असं वशिंड असतं आणि शिंगांची रचना सुद्धा अशी आकर्षक अशी असते.
हम्म. अच्छा अच्छा.
हां,
तर अशा किती गाय आहेत आपल्याकडे?
आपल्याकडं चार पाच प्रकारच्या देशी गोवंश आहे.
हम्म.
हे आता गीरमधले खोंड आहेत, हे हे गीरमधले आहेत.
अच्छा. हम्म.
ही प्रामुख्यानं गुजरातकडची जात आहे आपल्या देशातली.
हम्म. हम्म.
ह्या ह्या ज्या आहेत ह्या तिकडच्याच आहेत.
हम्म.
ही कोकण गिड्डा ही बुटकी जात आहे.
अच्छा. हम्म.
तर ही सुद्धा आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रातली परळी जवळचे ह्या मराठवाडा भागामध्ये मराठवाडा भागामध्ये किंवा कोकण भागामध्ये आपल्याला गायी ह्या दिसून येतात.
हम्म. अच्छा.
त्यानंतर ही कपिला गाय आहे.
कपिला.
हां, ही कृष्ण कपिला. कपिलामध्ये सुद्धा तीन प्रकार आहेत, श्वेत कपिला, कृष्ण कपिला आणि तिसरी
हां. हम्म.
ताम्र.
हम्म.
ताम्र ताम्र कपिला. ह्या तीन गायी आहेत. तर याच्यातली ही कृष्ण कपिला गाय आहे.
अच्छा.
हा, आणि
तर ह्या कुठं कुठं असतात ह्या गाई?
ह्या गायी आपल्या पूर्ण भारतातल्याच आहेत.
महाराष्ट्रातच जास्त.
हां.
मध्य प्रदेश आदी या क्षेत्रामध्ये ह्या गायी जास्त प्रामुख्याने आहेत.
अच्छा अच्छा.
त्यानंतर ही सहिवाल गाय आहे.
सहिवाल.
हां, सहिवाल गाय आहे.
हां.
ही गाई आपल्या गुजरात प्रांतामध्ये आधी दुधासाठी खूप प्रसिद्ध आहे.
हम्म.
हां, ही सहिवाल गाय आहे.
हां, साधारणपणे ही किती दूध देते गाई वेल्यानंतर?
ही गाई सहा ते सात लिटर एका टायमाला निश्चितपणानं दूध देते, चांगला सांभाळ जर का तिला केला तर.
हां, म्हणजे एक पन चौदा पंधरा लिटर दूध हिचं.
हां, नक्की नक्की.
नक्की नक्की. हां.
हां, ही
आणि हे हे कुठले?
लाल कंधारी जात आहे
लाल कंधारी गाय आहे. ही
हम्म.
मराठवाड्यातलीच आहे.
मराठवाड्यातलीच गाय आहे.
अच्छा.
हां
हे पण उंचीला कमी असते का?
हा, नाही नाही, उंचीला असती भरपूर आहे,
हां हां,
हां.
पण ही जास्त करून मराठवाड्या भागामध्ये आढळून येते.
हम्म. अच्छा अच्छा.
ही पण जात नष्ट होत चालली आता सध्याला.
अच्छा. म्हणजे देशीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रम म्हणजे ह्याच्या अ, जाती आहेत क्रॉस
हो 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 हो.
बत्तीस प्रकारच्या जाती आहेत
देशीमध्ये. हां. आणि तिकडं त्या सगळ्या खिल्लारच आहेत.
हां, ह्या सर्व खिलार आहेत.
त्या, बाकी सगळ्या खेळ.
अच्छा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी इकडं खिल्लार गाईची पूर्णपणे दावण आहे आणि इकडं वेगळ्या पद्धतीने विलगीकरण करून गीर गाय असेल, कपिला गाय असेल किंवा ही आता सांगितलेल्या वेगळ्या ह्याची गाय आहे. बघू शकताय संपूर्ण त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं शांत गाई चारा खात आहेत. आणि काका असतील किंवा इथले जे काही अ, गोशाळा चालवून चालवणारे जे असतील त्यांनी चांगल्या पद्धतीनं अगदी चाऱ्याचं नियोजन असेल किंवा गायींचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. ह्या गायी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये थोड्या शारीरिकदृष्ट्या म्हणजे खराब दिसत असतील, परंतु ह्या आत्ताच रेस्क्यू करून किंवा सोडवून गायी आणलेल्या आहेत. जे काही कत्तलखान्याकडे जात होत्या त्या ह्यांनी जाऊन त्या ठिकाणी ते संगोपन करायचे एक उद्दिष्ट सामोरे ठेवून या ठिकाणी केलेलं आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपण एक दोन तीन महिन्यानंतर यांचा अजून व्हिडिओ बनवणार आहोत. त्यात ह्या गायींची परिस्थिती तुम्ही बघू शकताय. सध्या तरी या गायी शारीरिकदृष्ट्या कमकुवत आहेत. तर नक्कीच ह्या गायीच्या जर असंच खायला मक्या मका वगैरे देत आहेत, जर का मिळालं यांना, तर नक्कीच ह्या गायी त्या ठिकाणी शारीरिकदृष्ट्या सुदृढ होतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.